झालीच पाहिजे. माऊलीगिरीच्या कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. भटक्या विमुक्तावरचे अन्याय अत्याचार, भटक्या विमुक्तावरच्या कुटुंबाचे अन्याय अत्याचार, आरोपीला फाशी, कुटुंबियाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, हर हर.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. माऊलीगिरीच्या कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. माऊलीगिरीच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. भटक्या विमुक्तावरचे अन्याय अत्याचार, भटक्या विमुक्तावरचे अन्याय अत्याचार, माऊलीगिरीच्या कुटुंबियाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी
काय सांगाल, कशासाठी हे लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे आणि कोणत्या मागण्या आहेत?
धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील दुधोडी या गावचा गोसावी समाजातला अत्यंत गरीब कुटुंबातला तरुण माऊलीगिरी हा कॉलेजचं शिक्षण घेतो आणि त्याच्यावरती खोटा आरोप करून जगताप नावाचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाने त्याला घरी बोलून घेतलं आणि त्याची क्रूर आणि अमानुषपणे हत्या करण्यात आली. फक्त हत्याच केली नाही तर एकदम अमानुष हत्या केली आणि त्याला जिथं मारलंय तिथून 30 किलोमीटर जंगलामध्ये नेऊन टाकलं आणि तो मेला असं सोडून दिलं. परंतु तिथल्या काही समाजसेवकाच्या लक्षात आलं की ह्या कोणीतरी इथं मृत अवस्थेत पडलेला आहे, म्हणून त्याला सोलापूरच्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि 8 ते 10 दिवसामध्ये त्याचा शेवटी अंत झाला, मृत्यूची झुंज संपली. कारण एवढंच आहे की भटके विमुक्त गोसावी समाजातला हा तरुण आहे, याचा कोणी वाली नाही, म्हणून याला आपण काही केलं तरी जमतंय. कारण संविधान हा प्रत्येकासाठी लागू आहे, परंतु कमजोर जातीचा कमजोर माणूस दिसला की त्याच्यावर कोणीही अन्याय अत्याचार करतं. आणि म्हणून आमच्या सर्व समाज बांधवांची, भटकेमुक्त गोसावी समाज परिषदेची, त्याचबरोबर अखिल भारतीय नाथपंथी महासंघाची आणि जिल्ह्यातील भटकेमुक्तासाठी काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची एकच मागणी आहे की आरोपी जे कोणी असतील त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. भटक्या विमुक्तावर जे अन्याय होतात ते थांबले पाहिजेत. असे असंख्य माऊलीगिरी भविष्यात मरणार आहेत, ह्याला जर संरक्षण नाही भेटलं, ह्याचा जर कठोर न्याय नाही भेटला या कुटुंबाला तर अनेक माऊलीगिरी तयार होऊ शकतात. आणि म्हणून या सर्व आमच्या सर्वांची मागणी आहे की आरोपीला फाशीची शिक्षा, या कुटुंबियाला न्याय भेटला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व भटकेमुक्त वेगवेगळ्या इतर संघटना सगळं सोबत घेऊन या ठिकाणी त्याच्या न्यायाच्या मागणीसाठी इथं बसलेलो आहोत.
झालीच पाहिजे.
माऊलीगिरीच्या कुटुंबियाला न्याय.
भटक्या विमुक्तावरचे अन्याय अत्याचार, भटक्या विमुक्तावरच्या कुटुंबाचे अन्याय अत्याचार, आरोपीला फाशी, तिच्या कुटुंबियाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. हर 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 हर.
मला ते कॉपी द्या निवेदनाची.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.